नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही बातमी एकदम खरी आहे. सध्या पाहायला गेलं तर अजून पावसाचा जोर वाढणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर लातूर, औसा, शिरपूर या उदगीर, अहमदपूर, भरतपूर, परळी मुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सेलू या ठिकाणी देखील काही ठिकाणी झाला देखील असेल शेतकरी मित्रांनो. तसेच पाथरी, माजलगावकडे वातावरण सरकत आहे. परभणी, पूर्णा, सेलूचा भाग, जिंतूर, परतूर या भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळत आहे. जालन्यामध्ये देखील पावसाचा प्रवेश होणार आहे. जरी काहींनी सांगितलं असेल पावसाचा जोर आज कमी राहील, म्हणजे उत्तर महाराष्ट्र विदर्भात कमी राहील, तरी आज पावसाचा जोर चांगला राहणार आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसासाठी एक पोषक ढग निर्माण होत आहे. चांगला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर वाडा, इगतपुरी, शिरपूर, राजूर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस राहणार आहे. त्र्यंबक, नाशिक या ठिकाणी देखील जुन्नरचा भाग असेल याही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. लवासा, वाई, प्रतापगड, सातारा, खेड, चिपळूण. तसेच काल लातूर या ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस झालेला होता. नदींना पूर आलेला होता. नदी नाले एक झाल्यासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळत होते. तशी स्थिती आज देखील पाहायला मिळत आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येत आहे. तसेच बीडचा भाग आहे, चौसाळाचा काय भाग आहे, याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. वातावरण खूप तीव्र आपल्याला जे आहे ते बनताना दिसून येत आहे. आता याचा लवकरच प्रभाव जे आहे ते उत्तर महाराष्ट्राकडे देखील थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात नाही, परंतु इकडे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, श्रीरामपूर या ठिकाणी, वैजापूर या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब अजून केलेलं नसेल सबस्क्राईब करा. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.